हीच लढाई लढत असताना आपल्या सर्वांनी सगळ्यात मोठा शत्रू समजून घेतलं पाहिजे. आपल्या समोर मोठा आर एस एस हा शत्रू म्हणून उभा आहे, भाजप हा त्यांचा पॉलिटिकल पार्टी आहे, त्यांचा पक्ष आहे आणि आपल्याला पराभव करायचा आहे तर तो भाजपचा करायचा आहे. सोलापूरमधनं कोणाचं भूत उतरवायचं तर ते भाजपचं उतरवायचं आहे. कोणासाठी? तर भीमा कोरेगावचा बदला घेण्यासाठी, रोहित वेमुलांचा बदला घेण्यासाठी, महाबुद्धी बुद्ध विहार मुक्त करण्यासाठी, खैरलांजीवरती जो हल्ला जो झाला त्याच्या बदल्यासाठी. आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगर परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, भाजपचा कोणताही उमेदवार आला तरी त्याला घरी बसवल्याशिवाय थांबायचं नाही, एवढं मला सांगतोय. आणि मित्रांनो, आपली लढाई भाजपशी आहे. मला भाजपच्या खालच्या कार्यकर्त्यांशी, खालच्या पदाधिकाऱ्यांशी, भाजपच्या सैनिकांशी, कार्यकर्त्यांशी काही वैर नाही. माझी लढाई आहे ती तुमच्या शेटजीची. आमची लढाई आहे ती आहे थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहांची. मधल्या कोणालाही आम्ही ओळखत नाही, मधल्या कोणालाही आम्ही गिनत नाही. पण पण भाजपच्या तिकिटावरती, भाजपच्या तर्फे जर तुम्ही मैदानामध्ये आलात तर तुम्हाला घरी बसवल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी राहणार नाही, मी सगळ्यांना सांगतोय. आणि तुम्हाला माहिती आहे सोलापूरमध्ये काय परिस्थिती आहे, माझ्याहून चांगली सोलापूरची चांगली परिस्थिती माहिती आहे. आपल्याकडे समोर गल्ल्या पंधरा आहेत पण नेते पंधराशे आहेत. या सगळ्यांना लोकसभेच्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या वेळेस पक्षामध्ये आणून त्यांना प्रवेश देऊन त्यांना काम करायला लावणारा मीच होतो. त्याच्यानंतर वेगवेगळ्या गोष्टींसाठी पळून गेले. जे भांड बाहेर भांडणं करत होते तेच वंचितमध्ये येऊन भांडणं केली आणि वेगवेगळ्या कारणासाठी पळून गेले. मी आज सगळ्यांना परत एकदा सांगतोय, मी नावं कोणाचीच घेणार नाही, तुम्हाला माहिती तुम्ही कोण आहात. मी परत एकदा सांगतो, तुम्ही आधी वंचितमध्ये काम करत होतात, दोन हजार एकोणीस मध्ये बाळासाहेब आंबेडकर यांचा लोकसभेचा प्रचार केला होता. या पक्षाचे दरवाजे नेहमी तुमच्यासाठी उघडे आहेत. हे या पक्षाचे दरवाजे तुमच्यासाठी कधीही बंद होणार नाहीत, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. पण जर विरोधात गेलात, जर निवडणुकीच्या मैदानात समोर आलात तर हा मैत्रीभाव तिकडे मिळणार नाही, हे सुद्धा आपल्या सर्वांना मी इकडनं सांगतो.
आणि मित्रांनो, जाता जाता मला आपल्या सर्वांसमोर दोन महत्त्वाचे मुद्दे मांडायचे. एक महत्त्वाची घटना जी घडली तीन दिवसापूर्वी सोनाई गावामध्ये, नेवासा तालुक्यामध्ये, आणि ह्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती मला मातंग बांधवांना एक छोटं आवाहन करायचं आहे. आपण बघितलं असेल गेले दोन तीन आठवडे मातंग बौद्ध यांच्यामध्ये जाणीवपूर्वक इकडचं बीजेपी विष पेरून भांडण करायचा प्रयत्न करतोय, आग लावायचा प्रयत्न करतोय. सोशल मीडियावरती त्याच प्रकारचे व्हिडिओज येत आहेत, पोस्टर्स येतात आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल काय काय चालू आहे. पण नेवासामध्ये सोनाई गावामध्ये काय घडलं हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे. एक मातंग समाजाचा पोरगा होता, त्याचा तिकडे प्रास्थापितांशी मराठा समाजाच्या लोकांशी भांडण होतं, पैशावरनं भांडण होतं.